हवामान बदललं की बरेचदा आपल्याला सर्दी खोकल्याचा त्रास होतो आणि ह्याच सर्दी खोकल्यावर आहे आपल्याकडे खास टॉनिक. आ आ गैरसमज नसावा, हे टॉनिक म्हणजे आजीबाईच्या बटव्यातील खास आयुर्वेदिक काढा. चला तर मग बघूया हा काढा कसा करायचा ते. मी इथे एक कप पाणी घेतलेलं आहे आणि त्यात धने, पारिजातकाची पानं, बेलाची पानं, तुळस हे सगळं छान उकळून घेणार आहोत आपण. गवती चहा घातलेला आहे त्यात, थोडंसं जिरं घालणार आहोत आपण, आलं घातलेलं आहे आणि किंचितसा स्वादासाठी गूळ. गुळाला ऑप्शन म्हणून तुम्ही मधाचा देखील वापर करू शकता. आता हे सगळं मिश्रण निम्म होईपर्यंत आटवून घ्यायचं आणि मग छानपैकी गाळून घ्यायचं.